स्वामी नरेंद्राचार्य कान्हूर मेसाई येथे रक्तदान शिबिराचं आयोजन आहे. तर हे रक्तदान शिबिर कुणातर्फे आयोजित आहे?
जगद्गुरू रामानंदाचार्य महाराज.
रामानंदाचार्य महाराज.
रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज, नाणीजधाम.
नाणीजधाम.
यांच्यातर्फे हे रक्तदान शिबिर राबवलं जातं. दरवर्षी जानेवारी महिन्यात हे रक्तदान शिबिर राबवलं जातं. मागच्या वर्षी संपूर्ण महाराष्ट्रातून 1,36,000 प्लस इतके इतक्या रक्तपिशव्या या उपक्रमामधून शासनाला दिल्या.
बरं, शासनाला ते रक्त कलेक्शन कोणती बँक आहे?
ही आमची स्पंदन ब्लड सेंटर, खराडी.
स्पंदन बँक, खराडी. हे साठलेलं रक्त जे गोरगरीब पेशंटला दिलं जातं का काय मोबदला घेऊन दिलं जातं?
मोबदला, विना मोबदला.
विना मोबदला.
विना मोबदला. आणि सगळ्या थॅलेसिमिया किंवा अपघातग्रस्त असतात, एका फोनवर हे रक्त जिथं असतील तिथं हे पोहोचवलं जातं.
पोचवलं जातं. म्हणजे एक गोरगरिबांच्या सेवेचं काम आहे.
हां.
तर या रक्तदान शिबिरात बाजारचा दिवस आहे, त्यामुळं लोक प्रतिसाद चांगला आहे.
चांगला दिला.
ठीक आहे. आमचे संकटमोचक शहाजी राजे म्हटले तर रक्तदान शिबिर आहे म्हणून आलो. अजून काय याबद्दल? असं प्रत्येक आठवड्याला रक्तदान शिबिर आयोजित करता का?
दरवर्षी हे रक्तदान शिबिर असतं.
दरवर्षी.
जगद्गुरूंच्या प्रेरणेनं. आणि आपण एकदा 3 महिन्यात एकदा ब्लड डोनेशन करू शकतो.
आता हे रक्तदान आहे ना, 4 तारखेपासून कॅम्प चालू झाले. आज पहिला दिवस आहे आणि 18 तारखेपर्यंत ही चळवळ चालणार आहे, नाही का?
प्रत्येक गावामध्ये.
पूर्ण भारतभर वर चालणारी चळवळ.
पूर्ण भारत.
हा. पण विशेष करून नाही का महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात संकलन होते. गेल्या वर्षी 1,36,000 प्लस रक्त संकलन झालं. आणि त्याच पद्धतीने पूर्ण वर्षभरात जर कोणाचे कॉल वगैरे जरी आले तर ब्लड युनिट एक विभाग आहे संप्रदायाचा, त्याच्यामार्फत फ्री विनामूल्य त्या पेशंट, त्या व्यक्तीपाशी जाऊन नाही का रक्त दिलं जातं.
गरजूंना रक्त दिलं जातं.
दिलं जातं.
धन्यवाद.
ज्या ज्या व्यक्तीचा कॉल आला आणि त्याला रक्त भेटलं नाही असं एकही गोष्ट आहे.
आता रक्तदात्यास फ्री विनामूल्य दिलं जातं आणि त्याच्या म्हणजे फॅमिली मेंबर्सना सुद्धा दिलं जातं.
ज्यांना रक्तदान केले त्याच्याला दिलं जातं.
हो.
ठीक आहे, धन्यवाद. चांगला उपक्रम आहे, म्हणजे गोरगरिबांना ऐन वेळेला रक्त. आतापर्यंत सगळे कारखाने प्रोडक्शन झालं, पण रक्तनिर्मितीचा कारखाना झाला नाही.
रक्तनिर्मितीचं आणि कधी होणार पण नाही.
त्यामुळं होणार पण नाही. त्यामुळं हे चांगलं काम आहे. तुमच्या कामाला शुभेच्छा. लोकांनी रक्तदान करावं असं आवाहन ग्रामस्थातर्फे शहाजीराज दळवे यांच्यातर्फे करण्यात येत आहे. आज बाजारचा दिवस आहे आणि हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी.